नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या खण ब्लाऊजचा म्हणजे खण कापडाचा रियूज आणि एवढ्याच फक्त एका रेक्टँगल पिसापासूनच आपण ही आजची आयडिया बघणार आहोत. तर याचं माप आहे आपलं 18.5 इंच, म्हणजे 18 घेतलं तरी चालेल, थोडंसं 2-3 लाईन वर आहे. आणि रुंदी आहे आपली याची 9.5 इंच. ठीक आहे, तर 18 बाय 9.5 इंचाचा मी हा रेक्टँगल कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण इथून 1.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत, म्हणजे कॉर्नर पासून घेतलेला आहे मी 1.5 इंच. ठीक आहे, आणि इथे आपल्याला थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता इथे आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, एकाच साईडने आपल्याला म्हणजे राऊंड शेप द्यायचा आहे, इकडच्या साईडने आपल्याला राऊंड शेप नाही द्यायचा, याच साईडला आपण छोटा छोटा देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी एमटी गोणी घेतलेली आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची गोणी घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला सर्व बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे असे चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे. नंतर यावरती आपण तिरपे तिरपे टिपा मारून हा पूर्ण पार्ट जोडून घेतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या उभ्या टिपा मारून हा म्हणजे गोणी आणि आपला हे जो कापडा आहे खणचा तो मी यामध्ये स्टिच करून घेतलेला आहे या पूर्ण बाजूने. ठीक आहे, आता यानंतर मी अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. आणि ते आपण ही जी राईट साईड आहे त्यावरतीच अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि ह्या पूर्ण साईडला आपण स्टिच करून घेणार आहोत इथपर्यंत, आणि एवढाच भाग आपण ओपन ठेवणार आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, या अगोदर पण मी पाऊचचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, पुन्हा sling bag, doormat design. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही नसेल बघितले ते व्हिडिओ तर ते पण नक्की बघा. YouTubeला सर्च करा varshafashion, गणपतीच्या लोगोवरती क्लिक करा आणि मग तुम्ही आपल्या व्ह्यूज चॅनलवर जाऊन चॅनलचं पेज ओपन होईल आणि तिथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. तर बघा, एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे आणि ह्या पूर्ण साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता जिथे राऊंड शेप आलेला आहे तिथे मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे.
मैत्रिणींनो, हा जो ओपन स्पेस ठेवलेला आहे आपण यामधून हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही पाऊचचा प्रकार दाखवत आहे. तसेच मी या अगोदर पण खूप सारे पाऊचचे प्रकार दाखवलेले आहेत, पुन्हा पिशवीचे प्रकार पण दाखवलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित अगोदर बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता यानंतर हा जो ओपन स्पेस दिसत आहे तुम्हाला तिथे आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत आणि ह्या पूर्ण भागाला आपण टॉप स्टिच पण देऊन घेत आहोत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण कापडाला टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो आपण हे अशा पद्धतीने उलट्या साईडने ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक फोल्ड करून घ्यायची आहे आणि ही जी फोल्ड केलेली बाजू आहे ती आपली 6 इंच मी घेतलेली आहे. ठीक आहे. आणि 6 इंचावरती मी फोल्ड केलेला आहे आणि त्यानंतर हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि मी इथे लावण्यासाठी मी वेलक्रो घेतलेले आहे. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण घेऊ शकता. आता ही स्टिच करण्याच्या अगोदरच मी हे वेलक्रो लावून घेणार आहे, बरोबर याचं माप काढून घेणार आहे. तर इथे आपल्याला वेलक्रो लावून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे मार्क पण करून घेतलेला आहे आणि तिथेच आपण आता हे वेलक्रो अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत अगोदरच. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने वेलक्रो लावल्यामुळे आपल्याला लावायला पण सोपे जातात, म्हणजे स्टिचिंग करायला. आणि जेव्हा आपण पूर्ण साईडच्या टिपा मारतो त्यावेळेस वेलक्रो लावायला जरा अवघड वाटतं. तर ही सोपी पद्धत आहे, तर ती तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. पुन्हा एकदा मी हे माप पुन्हा पुन्हा चेक करून वरच्या साईडचा पण वेलक्रो आपण लावून घेत आहोत. व्यवस्थित चारही बाजूने मी स्टिच करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी हे दोन्ही साईडला हे वेलक्रो लावून घेतलेले आहेत अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने तयार होणार आहे. तर त्या अगोदर मी इथे आपण अशी कडेकडेने स्टिच करून घेत आहोत एवढे साईडला. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी ही दोन्ही साईडने कडेकडेने स्टिच करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे असे कोणत्याही कापडाची अशी पायपिंग करून घेऊ शकता. मी हे विदाऊट मेजरमेंटचाच कपडा कट करून घेत आहे. आणि तो आपल्याला अशा पद्धतीने थोडासा एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर हा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे एक डबल फोल्ड करून अशी स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि जरी पण इथं पायपिंग नाही केली तरी पण चालतं, कारण की आपण ती ऑलरेडीच इनव्हिजिबल स्टिचिंग करून घेतलेली आहे. आणि पायपिंग केल्यामुळे काय होतं म्हणजे जरा छान दिसतो त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही साईडनी मोठी मोठी पायपिंग पण करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे pouch बनवून तयार झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने, आणि यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता. खूप मोठा असा स्पेस पण आहे यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि यामध्ये मोबाईल ठेवून पण जागा शिल्लक राहिलेली आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे pouch कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला शिवणकाम येत जरी नसलं तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचं हे pouch बनवू शकता. तर बघा आतमधला स्पेस. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या पूर्ण pouch ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर हे पॉकेट पण बघू शकता तुम्ही, खूप असा मोठा स्पेस आहे यामध्ये. आणि इझिली तुम्ही मोबाईल किंवा तुमचं एक्स्ट्राचं काही सामान वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.